Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आपण आज बघत आहोत जादू बुकमधील मॅजिक प्रॅक्टिस जे बघत आहोत ते आजचा दिवस आहे 13वा. तर त्यामधील आपण आज कृती करणार आहोत, म्हणजेच आपला टास्क पूर्ण करणार आहोत. त्या अगोदर आपण एव्हरीडे बघत आहोत की काही मोस्ट इम्पॉर्टंट जे पॉईंट्स दिलेले आहेत, काही महत्त्वपूर्ण जे काही या प्रकरणामध्ये माहिती दिलेली आहे ती अगोदर समजावून सांगत असते तुम्हाला आणि then task सांगत असते, जेणेकरून तुम्हाला टास्क करण्यासाठी इझी वे जाईल. तर आज आपण बघत आहोत जादूची कृती जी आहे ते त्या अगोदर आपल्या सर्व इच्छा आहे, म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा हा यामध्ये प्रकरणामध्ये दिलेला आहे तो टॉपिक आहे आणि त्यामधील काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स बघून आपण then task करणार आहोत. तर यामध्ये सांगितलं आहे कल्पनाशक्ती ही खरोखरच एक जादूचा गालिचा आहे. कल्पनाशक्ती म्हणजेच काय की व्हिज्युलायझेशन. आपलं व्हिज्युलायझेशन किती जितकं जास्त आपण ते मस्तिष्क नावाच्या या आपला जो मस्तिष्क आहे त्या मस्तिष्क नावाच्या स्क्रीनवर जेव्हा आपण डोळे बंद करून ती ऑलरेडी आपल्याकडे अचीव झालं आहे, तर हे कल्पना जेव्हा आपण आपल्या माइंडमध्ये करतो कधीही म्हणजेच आपण ज्या गोष्टी आता करत आहोत ज्या रिॲलिटीमध्ये आहे तर त्या अगोदर दोनदा क्रिएट झाल्या आहे. त्या कुठे? सर्वप्रथम माइंडमध्ये, then रियालिटीमध्ये. तर तेच कल्पनाशक्तीमध्ये आपल्याला आपल्या इच्छा सर्व पूर्ण झाल्या आहेत ऑलरेडी, ते आपण इथे बघणार आहोत माइंडमध्ये आणि then रियालिटीमध्ये येणार. तर म्हणून इथे म्हटलं जाते की जितकं जास्त व्हिज्युलायझेशन आपण जास्तीत जास्त करून आपण त्यामध्ये प्रॉम्प्ट होऊ तितकं जास्त आपल्याला ती गोष्ट रियालिटीमध्ये मिळत असते. तर कल्पनाशक्ती ही खरोखरच एक जादूचा गालिचा आहे असं म्हटलं आहे. ओके, तर त्यानंतर आहे तुम्ही दररोज जादूची कृतीचं आचरण करत असाल तर तुम्हाला आयुष्यात मिळालेल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण जे करत आहोत कृतज्ञता 10 जे ग्रॅटिट्यूड आहे ते लिहित आहोत, तर आपण कृतज्ञता व्यक्त करत आहोत. तर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल की समोर जे आपला मजबूत पाया आहे आपण तो पाया मजबूत करत आहोत, म्हणजे मजबूत पाया घातला आहे. आजचा जो दिवस आहे तो आपल्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत अशी कल्पना आपल्या माइंडमध्ये करून आपल्याला एव्हरीडे त्या याच्यामध्ये राहायचं आहे की आपली इच्छा पूर्ण झाली आहे याचं कृतज्ञता मानायचं आहे. ते टास्कमध्ये येणारच आहेत, पण त्यापूर्वी तुम्हाला सांगत आहे. ओके, तर काही देशामध्ये बघा, काही काही देशामध्ये म्हणजेच वेगवेगळ्या देशामधील शेकडो संस्कृती अनेक शतके त्यांना हवे ते काही मिळण्यापूर्वीच पारंपरिक पद्धतीने आभार मानतात. आभार मानण्यासाठी मोठमोठे समारंभ त्यांना शक्य असेल तेवढ्या ऊर्जेने उत्साहाने ते साजरे करतात. प्राचीन काळापासून तर इजिप्त लोक नाईल नदीला आलेला पूर देखील पाण्याचा प्रवाह नदीत सातत्याने असाच राहो यासाठी उत्साहात साजरा करतात. अमेरिकन इंडियन आणि ऑस्ट्रेलियातील मूळचे रहिवासी असलेले लोक पावसाचं नृत्य करतात. काही आफ्रिकन जमातीमध्ये त्यांनी केलेली शिकार करण्यापूर्वीच काही समारंभ करतात. तर प्रत्येक संस्कृतीमध्ये आपल्या आणि धर्मामध्ये इच्छित वस्तूंचा स्वीकार करण्यापूर्वी आभार मानणे हे प्रार्थनेचे स्वरूप ते मानले जातात. असे आपण कित्येक तरी याच्यामध्ये बघत असतो की काही संस्कृती असतात की ते त्यांनी प्रार्थना म्हणून एक आभार मानत असतात. ओके, तर म्हणजेच आपलं जे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सिद्धांत आहे, म्हणजेच आकर्षणाचा सिद्धांत, आकर्षणाच्या सिद्धांतानुसार एकसारख्या गोष्टी एकमेकांना आकर्षित करीत असतात. याचाच अर्थ तुम्हाला जी गोष्ट हवी आहे त्याच्यासाठी एक प्रतिमा तुमच्या मनात तयार करायची आहे, म्हणजेच आपल्या माइंडमध्ये. तर मी तुम्हाला अगोदरच सांगितली, दोन गोष्टी अगोदर होतात, म्हणजेच एक गोष्ट क्रिएट होते माइंडमध्ये, त्यानंतर रियालिटीमध्ये ते येत असते. म्हणजे दोनदा घडत असते आयुष्यामध्ये. कुठल्याही गोष्टी जे आहे ते दोनदा घडत असते, की एक माइंडमध्ये आणि एक रियालिटीमध्ये. नंतर तुम्हाला इच्छित गोष्ट हवी आहे तिला आकर्षित करून घेण्यासाठी ती गोष्ट तुम्हाला आधीच मिळाली आहे असं तुम्हाला मानायला हवं. असं मानल्यामुळे तुम्हाला आता त्या गोष्टीबद्दल जी भावना वाटत आहे ती भावना तुम्हाला तुमची हवी ती गोष्ट प्रत्यक्षात मिळाल्याची भावनासारख्याच असणाऱ्या आहेत. जे आपण कल्पनाशक्तीमध्ये आपल्याला जी इच्छा पाहिजे ती ऑलरेडी मिळाली आहे, त्या भावनेमध्ये आपण कल्पनाशक्तीमध्ये बघत आहोत, म्हणजे व्हिज्युअलायझेशनमध्ये, तर त्या भावना सारख्याच असतात. म्हणूनच तुम्हाला जी काही इच्छित गोष्ट मिळणार आहे ती मिळण्यापूर्वीच तिच्याबद्दल जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा. कृतज्ञतेचा वापर इच्छित गोष्टी मिळण्यापूर्वीच करायचा असं जर कधी त्या तुमच्या बाबतीत यापूर्वी घडला नसेल तर कृतज्ञतेचा या जादूच्या सामर्थ्याचा नवीन रूपाचा शोध तुम्हाला आता लागला आहे. बायबलमध्ये दिलेले शब्द नेमके हेच वचन देतात. ते म्हणतात, इथे दिलं आहे ते वचन, ज्याच्याकडे आत्ता कृतज्ञता आहे त्याला भविष्यात आणखी मिळणार आहे आणि त्याला किंवा तिला ते विपुल प्रमाणात मिळणार आहे. ओके, तर हे एक एक शब्द यामधला खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी हे महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला सांगत असते, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ते समजून घेऊन इम्प्लिमेंटेशन करायला मदत होईल. नाहीतर काय आपल्याला डायरेक्ट टास्कसुद्धा बोलता येतं की दोन शब्द सांगितले, पण आपल्या आयुष्याला चेंज करायचं आहे, जेणेकरून ते शब्द न शब्द आपल्या आयुष्याला घडवून जाईल. आयुष्य 360 डिग्री चेंज करायचं आहे, म्हणून मोस्ट इम्पॉर्टंट हे तुम्हाला समजून घेणे गरजेचं आहे. ते आपण टास्क बघणारच आहोत. ओके, तर कृतज्ञता ही तुम्हाला काही मिळण्यापूर्वीच व्यक्त करायची गोष्ट आहे, काहीतरी चांगलं घडल्यानंतर व्यक्त करायची, इतकी साधी गोष्ट नव्हे ही.
तर बहुतेक लोक त्यांना काही गोष्ट मिळाली की मग कृतज्ञता करतात, पण तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, प्रत्येक क्षेत्रात समृद्ध येऊन तुमचं पूर्ण आयुष्य बदलून जावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर इच्छा पूर्ण होण्यापूर्वी आणि नंतरही आपल्याला कृतज्ञता फील करायची आहे. म्हणजेच जी काही इच्छा आहे तर आपण काय म्हणतो, ही पूर्ण झाली तर मी ग्रॅटिट्यूड देईल ना, तर तसं तितकी साधी गोष्ट नाही आहे. तर ती साधी गोष्ट नसून आपल्याला असं करायचं आहे की जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही आहे, पण ती गोष्ट ऑलरेडी आपल्याला मिळाली आहे असं जर आपण ॲडव्हान्स कृतज्ञता केलो, म्हणजे करायला चालू केलं तर ती येणंसुद्धा चालू होऊन जात असते. आपलं असं की जी गोष्ट आपल्याला मिळेल तेव्हा आपण ग्रॅटिट्यूड करू, तर तसं इथे नाही म्हणत आहे. तर जी गोष्ट आपल्याला पाहिजे आहेत आयुष्यामध्ये त्या गोष्टीचा ऑलरेडी आपण कृतज्ञता फील करणार. ओके, आणि प्रत्येक क्षेत्रात समृद्ध होऊन तुमचं आयुष्य बदलून तरी जाईल. म्हणजे चांगली गोष्ट मिळाली की कृतज्ञता व्यक्त करतात, पण तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, प्रत्येक क्षेत्रात समृद्धी यावं म्हणून तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलून जावं तुम्हाला वाटते, तर इच्छा पूर्ण होण्यापूर्वी आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतरही कृतज्ञ व्हायची आहे. जी इच्छा आपली आहे ती होण्यापूर्वी कृतज्ञता द्यायची आहे की ॲडव्हान्समध्ये की ही गोष्ट मला मिळाल्याबद्दल मी कृतज्ञता देते, कृतज्ञ आहे, मी आभारी आहे, मी धन्यवाद देते ह्या गोष्टीसाठी. आणि ती गोष्ट जेव्हा मिळते तेव्हा सुद्धा त्याला द्यायचं आहे की ती आणखी छान पक्की होणार आणि परत गोष्टी घेणार. तर आता मनापासून जेव्हा कृतज्ञता व्यक्त करण्याच्या कृतीतून तुमची इच्छापूर्ती होण्याच्या आधी लगेच तुम्ही मनात जी इच्छा पूर्ण झालेली प्रतिमा तयार करा. म्हणजेच आपल्याला जी गोष्ट हवी आहे, ओके, कल्पनाशक्तीमध्ये, तर ती गोष्ट, सॉरी, जी गोष्ट रियालिटीमध्ये हवी आहे ती गोष्ट कल्पनाशक्तीमध्ये ऑलरेडी झाली आहे असं आपल्याला मानायचं आहे, त्या भावनेनेच क्रिएट करायचं आहे. ओके, म्हणजेच त्याची प्रतिमा आपल्याला तयार करायची आहे आपल्या कल्पनाशक्तीमध्ये. तुम्हाला ती इच्छित गोष्ट मिळाली आहे असं समजा, इथं तुमचं काम पूर्ण झालं, तुम्ही ती प्रतिमा भावना तशीच कायम ठेवली तर जादूने तुमची इच्छित गोष्ट तुम्हाला मिळते. तुम्हाला ती कशी मिळावी हे तुम्हाला कळणार देखील नाही, कारण त्याचा शोध घेणं तुमचं कामसुद्धा नाही, कारण ह्या ब्रह्मांडाचा नियम आहे, एक ऊर्जा आहे जो आपण कल्पनाशक्तीमध्ये पाहतो ती सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोहोचते आणि ती रियालिटीमध्ये येतं. ओके, गुरुत्वाकर्षणामुळे तुम्ही जमिनीवर उभे राहू शकता, पण कसे घडलं याचा शोधायला तुम्ही जाता का? नाही जात. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत तुम्हाला जमिनीवर भक्कमपणे उभे ठेवेल यावर तुमचा विश्वास असतो. त्याचप्रमाणे जगाचा हा नियम आहे की जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्याबद्दल तुम्ही कृतज्ञ जर असाल तर ती हवी असणारी गोष्ट जादूने तुमच्याकडे चालत येत असते. ओके, तर म्हणून तशी कल्पना आपल्याला करायची आहे की ती ऑलरेडी आपल्याकडे आहे. आपण जेव्हा कल्पनाशक्तीमध्ये त्या भावना ॲड करतो, म्हणजेच व्हिज्युलायझेशनमध्ये, की हे आताच घडलेलं आहे, आपल्याला ज्या गोष्टी म्हणजेच पाहिजे आहेत आयुष्यात, मॅनिफेस्ट करायचे आहे, ती गोष्ट आपल्याकडे ऑलरेडी आहे. ती भावना आपण जेव्हा कल्पनाशक्तीमध्ये टाकतो तर ते रियालिटीमध्ये येते. ही कशी येते हे कळणार देखील नाही, कारण हा जगाचा नियम आहे. ओके, तर आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय आहे, आता तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचं काय हवं आहे, म्हणजेच कुठली गोष्ट तुम्हाला मॅनिफेस्ट करायची आहे, तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला नेमकं काय हवं आहे, मनी, हेल्थ, करिअर आणि रिलेशन ह्या चारपैकी तुम्हाला काय हवं आहे त्याची तुम्हाला मनात स्पष्टता हवी आहे. तर याबद्दल तुम्ही याआधी विचार केला नसेल, आता तो करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे विचार करण्याची वेळ आली आहे. आतापर्यंत तयार केलेला तुम्ही जे काही तुमचं मॅनिफेस्टेशन होतं आणि त्याच्या तुम्ही तयार केलेल्या याद्या होत्या, तर त्या तुम्हाला आज शोधून काढायच्या आहेत. आणि त्यामधून जसं की आपण बकेट लिस्ट बनवली होती, मागे तुम्हाला टास्क दिला होता मी की ह्या मॅजिक प्रॅक्टिसच्या व्यतिरिक्त होतं की 108 बकेट लिस्ट लिहायची होती. तर ते बकेट लिस्ट म्हणजेच काय की आपल्या ज्या इच्छा पूर्ण करायच्या होत्या त्याच्या 108 आपण कृतज्ञता नाही म्हणू शकू की अफर्मेशन स्वरूपात आपण आपल्या इच्छा लिहिल्या होत्या, तर त्यामधून तुम्हाला आज 10 निवडायच्या आहेत. ओके, आणि एकतर तुमच्या आयुष्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातून म्हणजे पैसा, आरोग्य, घर आणि नातेसंबंध यामधून यासारख्या क्षेत्रातून 10 इच्छा निवडू शकता. काम किंवा यश यासारखं एकदाच क्षेत्र ज्यात तुम्हाला खरोखर बदल करायचा आहे असं क्षेत्र निवडून त्यातल्या 10 इच्छांनी निवड करू शकता. तुम्हाला सगळ्यात जास्त काय हवं आहे याबाबतचा स्पष्टपणा, नेमकेपणा तुमच्यात असायला हवा, तेव्हाच ही कृती तुमच्याकडे जादूनी घडून येणार आहे, बदल तुमच्यामध्ये दिसून येत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जसं बकेट लिस्ट मी तुम्हाला सांगितली होती अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या 10 इच्छा आज घ्यायच्या आहेत. नेमकं आज आपण त्यावर कृती करणार आहोत, राईट? अशी कल्पना करा, कारण खरं तर आकर्षणाच्या सिद्धांतानुसार वापर करून तुम्ही नेमके तेच करत आहात, राईट? तर आपल्याला आता शांत पद्धतीने बसायचं आहे आणि सर्वोत्तम 10 इच्छांची यादी करायची आहे. तुम्ही संगणकावर करू शकता किंवा पेन डायरी घेऊनही करू शकता. तर आपल्याला त्या पद्धतीने करायचं आहे. तर तुम्हाला यामध्ये काही उदाहरण सांगणार की त्या पद्धतीने आपल्याला लिहून काढायच्या आहेत आपल्या इच्छा. ओके, तर तुम्हाला जसं की एक उदाहरण देते की मला तुमची जी इच्छा आहे, जी गोष्ट तुम्हाला मॅनिफेस्ट करायची आहे ती लिहायची आहे की ही गोष्ट मिळाल्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. ओके, तर आता मी तुम्हाला परत एकदा सांगते, मला परीक्षेत चांगले गुण मिळाले आहे, मला परीक्षेत चांगले गुण मिळाले, त्यामुळे मला जे महाविद्यालयात हवे होते ते महाविद्यालयात प्रवेश घेता येईल, त्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
त्यानंतर आहे की ज्यांना बाळ मॅनिफेस्ट करायचं आहे त्यांनी आम्हाला बाळ झालं आहे या अतिशय आनंदाच्या बाबतीसाठी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. ओके. ज्यांना घर मॅनिफेस्ट करायचं आहे त्यांनी आमच्या स्वप्नातलं घर अगदी आम्हाला इच्छा असलेल्या बारीक सारीक गोष्टीसहित आम्हाला मिळालं त्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. नातेसंबंध सुधारवायचे असतील तर त्यांनी लिहिला माझ्या वडिलांचा आश्चर्यकारक माझ्या वडिलांचा आश्चर्यकारकरित्या फोन आला आणि आमच्यामधले नातेसंबंध सुधारायला मदत झाली, त्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे. ज्यांना हेल्थ मॅनिफेस्ट करायची असेल त्यांनी लिहिणार वैद्यकीय तपासण्याच्या आलेल्या निष्कर्षात मला काहीही झालेले नाही, मी परत निरोगी आहे. हे यामध्ये काही निगेटिव्ह शब्द असं आहे तर त्याबद्दल मी सांगते की आपल्याला लिहायचं आहे की मला सुदृढ आरोग्य मिळालेलं आहे त्याबद्दल मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं लिहा. कारण सबकॉन्शियस माइंडला कधी कुठलं निगेटिव्ह आणि कुठलं पॉझिटिव्ह हे कळत नाही, तर त्यामुळे तुम्हाला त्या पद्धतीने करायचं आहे. ओके. तर अशा पद्धतीने तुमच्या वेगवेगळ्या ज्या काही मॅनिफेस्ट करायच्या आहेत त्या घेऊ शकता. त्यानंतर तुमची कृतज्ञतेवरची तुमची एकाग्रता ढळू नये, शब्दाच्या फापट पसाऱ्याला प्रतिबंध घालावा या उद्देशाने सलग 3 वेळा आभारी आहे असं लिहिण्याची शक्तिशाली पद्धत अवलंबात आली आहे. आभारी आहे असं 3 वेळा लिहिणं हेही जादूचं सूत्र आहे, कारण 3 हा क्रमांक विश्वातील सर्व नव्या निर्मितीचा गणिती क्रमांक आहे. उदाहरणार्थ बाळ जन्माला येण्यासाठी एक पुरुष, एक स्त्री आणि आवश्यकता असते. पुरुष, स्त्री आणि बाळ यांची एकूण संख्या होते 3. हे तिघजण नव्या निर्मितीसाठी प्रक्रिया पूर्ण करतात. या विश्वातील प्रत्येक गोष्टीला निर्मितीला अगदी तुमच्या इच्छांना निर्मितीला सुद्धा या 3 संख्येचा नियम लागू होतो. म्हणूनच तुम्ही जेव्हा सलग 3 वेळा आभारी आहे मानता, तुम्ही निर्मितीसाठी लागणारा जादूचा क्रमांक आणि जादूचं रहस्य सूत्र वापरता. त्यानंतर तुम्हाला आहे तुमच्या सर्व इच्छा कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीने भिजवून टाकायची आहे. भिजवून टाकणे म्हणजेच काय, आपल्याला धन्यवादची शक्ती इतकी काम करणार आहे की प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला धन्यवाद ह्या शब्दाचा उपयोग करायचा आहे. आपण कृतज्ञता फील त्यासाठीच करत आहोत. आणि जादूचा शब्द म्हणजेच कुठला, आभारी आहे. आभारी आहे म्हणजेच कुठलं, धन्यवाद. धन्यवाद म्हणजेच कुठलं, कृतज्ञता. ह्या शब्दाचे सगळे अर्थ एकच होतात, राईट. तर यादीतील पहिली इच्छा तुम्ही घ्या. आता तुमच्या मनातल्या मनात कल्पनाशक्तीचा वापर करा आणि तुमची इच्छा ती पूर्ण झाली आहे अशी कल्पना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर 3 प्रश्न तुम्हाला घ्यायचे आहे. तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या भावना काय होत्या. दुसरा क्वेश्चन आहे, तुमची इच्छा पूर्ण झाल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कोणाला कसं सांगितलं. त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, तुम्ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर सर्वप्रथम कोणती गोष्ट तुम्ही केली. तुम्हाला शक्य असेल त्या सर्व तपशिलांचा समावेश तुम्ही तुमच्या मनात करायचा आहे. मी अगोदरही सांगितलं, 2 वेळा क्रिएट होते आपल्या आयुष्यामध्ये, एक माइंडमध्ये, त्यानंतर होतं रियालिटीमध्ये. त्यानंतर तुम्ही दुसरी यादी जी इच्छा आहे ती घेऊ शकता. असं एक एक मिनिट जरी प्रत्येक इच्छेला दिलं तरी चालेल. ही सगळीच कृती खरोखर प्रभावी होण्यासाठी तुम्ही एक जादूचा फलक तयार करून, जादूचा फलक म्हणजेच काय तर विजन बोर्ड तयार करून त्यावर तुमच्या इच्छांची जितके काही 10 इच्छा घेतले त्याचे चित्र तुम्हाला लावायचे आहे. तुमच्या इच्छांशी संबंधित चित्र कापा, ते टाचण्यानी फलकावर लावा. हा फलक तुम्हाला नेहमी दिसेल अशा ठळक ठिकाणी ठेवा. ठळक अक्षरात आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द लिहा. आता बघणार आहोत आपण जादूची कृती क्रमांक 13 म्हणजेच आजचा टास्क बघत आहोत. तर तुम्हाला काळजीपूर्वक ऐकून यावर इम्प्लिमेंटेशन करायचा, आजचा टास्क तुम्हाला पूर्ण करायचा आहे, राईट. तर सर्वात प्रथम आपल्या म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करायच्या आहे, तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा. तर डे 1 मध्ये आपण बघितलं होतं की 10 गोष्टींसाठी आपल्याला कृतज्ञता फील करायची होती, 10 गोष्टींसाठी आपण धन्यवाद लिहित आहोत. तर ते सुद्धा आज सुद्धा कंटिन्यू करायचं आहे की 10 गोष्टींसाठी धन्यवाद म्हणजेच आभारी आहे हे लिहून काढायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे, तुम्ही एक वही किंवा पेन घ्यायचे आहे किंवा ज्यांच्याकडे वही पेन उपलब्ध नसेल ते संगणकावरच सुद्धा करू शकता की जी तुमची इच्छा मॅनिफेस्ट करायची आहे ती प्रत्येक इच्छा आधीच पूर्ण झाली आहे असं समजून प्रत्येक इच्छानंतर 3 वेळा आभारी आहे असं लिहायचं आहे. आणि उदाहरणार्थ इथे रिकामी जागा जी दिली आहे त्यामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे की मला ही ही गोष्ट मिळाली आहे त्यासाठी मी अगदी मनापासून आभारी आहे ती, किंवा जी कोणती इच्छा आहे की ही माझी इच्छा पूर्ण झाल्यासाठी मी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. ओके. तर त्यानंतर तुमच्या कल्पनाशक्तीमध्ये म्हणजे व्हिज्युअलायझेशनमध्ये कल्पनाशक्ती वापरून तुम्ही 10ही इच्छा पूर्ण झाल्या आहेत असं समजा. प्रत्येक इच्छेनंतर खालील प्रश्नांची मनातल्या मनात उत्तरे द्या. ओके, म्हणजे अगोदर तुम्हाला जी इच्छा आहे ती एका पेजवर लिहून काढा, ह्या प्रश्नांची उत्तरे त्यामध्ये टाका, जेणेकरून तुम्हाला व्हिज्युअलाइज करताना म्हणजे कल्पनाशक्तीमध्ये ते पूर्ण झाली आहे ह्या भावना क्रिएट करताना इझी जाईल. ओके, तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या भावना काय होत्या, तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कोणता आणि कसं, कोणाला आणि कसं सांगितलं, तुम्ही घरच्यांना सांगितलं, मित्रांना सांगितलं, सेलिब्रेशन केलं, काय काय होतं ते सांगा. तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही कोणती छान गोष्ट केलीत, तुम्हाला शक्य असतील तर ह्या सर्व तपशिलांचा समावेश तुम्ही तुमच्या मनात करू शकता. ओके, तर या पद्धतीने प्रत्येक भावना यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तुमची जी इच्छा होती त्यामध्ये तुम्ही केलेला आहे. शेवटी यादीतील प्रत्येक इच्छेबद्दल लिहिलेले वाक्य परत एकदा वाचा. इच्छेनंतर तुम्हाला जितके शक्य होईल तेवढे वेळ आभारी आहे हे शब्द बोला. त्यानंतर आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर जादूचा फलक तयार करा. जादूचा फलक म्हणजेच काय, विजन बोर्ड. तुमच्या इच्छेशी संबंधित असलेले चित्र गोळा करा आणि तुमच्या जादूच्या फलकावर लावा. जादूचा फलक म्हणजे कुठला, की एक आपल्याला विजन बोर्ड तयार करायचा आहे आणि त्यावर लावू शकतात. जर कोणाकडे नसेल तर भिंत घ्या, त्या भिंतीवर जरी तुम्ही चिपकवलं तरीही चालेल, तो आपला विजन बोर्ड. ओके, तो फलक तुम्हाला नेहमी दिसेल अशा ठिकाणी ठेवा आणि फलकावर सगळ्यात वरती मोठ्या अक्षरात लिहायचं आहे आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. हे 3 शब्द आपल्याला लिहायचेच आहेत, मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि then आपली डे 2ची प्रॅक्टिस होती मॅजिक स्टोन. तर रात्री झोपण्यापूर्वी, झोपायला जाण्यापूर्वी एक जादूचा दगड, म्हणजे जो आपण अंगणातून उचलून आणला होता त्याला ग्रॅटिट्यूड देत आहोत, म्हणजेच तो दगड घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी त्या मॅजिक स्टोनला सांगायचं आहे. हे आहे तुमचं डे 13चं टास्क. तर या पद्धतीने तुम्हाला करा आणि जे मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट होते ते सुद्धा सांगितले, जेणेकरून तुमचा आजचा टास्क हे इझी प्रमाणात तुम्ही करू शकाल. आजचा व्हिडिओ थोडा लांब झाला आहे तरी तुम्हाला यामधील पॉईंट्स काही लिहून काढायचे आहेत आणि कल्पनाशक्तीची करायची आहे इच्छा पूर्ण झाल्या म्हणून माइंडमध्ये, तर ते व्हिज्युलायझेशनची स्क्रिप्ट तुम्हाला आधी तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून व्हिज्युलायझेशन तुम्हाला क्लिअरली होईल. आणि ज्यांना व्हिज्युलायझेशन हे खूप कमी प्रमाणात जमतं तर त्या लोकांनी अगोदर तुम्ही जे चित्र गोळा केले आहे, तुम्हाला जी इच्छा मॅनिफेस्ट करायची आहे तर त्या चित्रांना बघा, त्याच्या भावना क्रिएट करा, ते लिहून काढा, ते वाचा आणि then कल्पनाशक्तीमध्ये ते पूर्ण झाल्याची भावना क्रिएट करा. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं, त्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब केला. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. Thank you so much. God bless you.